नमस्कार मित्रांनो, batamichi story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मराठा आरक्षणाच्या निमित्तानं महाराष्ट्रातच नव्हे तर देशातही परिचयाचं झालेलं नाव म्हणजे मनोज रावसाहेब जरांगे पाटील. मातीतून आलेल्या या साध्या माणसानं त्याच्या चिवट लढ्यातून सरकारची झोप उडवली. मागण्या मान्य करून घेत अखिल मराठा समाजाच्या हृदयात जागा मिळवली. त्यातूनच कधीकाळी हॉटेलात काम करणारा साधा माणूस असामान्यांच्या यादीत दाखल होत लोकनेता आणि सेलिब्रिटी झालाय. मराठा आरक्षणाच्या संघर्षात जरांगे पाटील अगदी 10-12 वर्षांपासून सक्रिय असले तरी ते सामान्यच होते. पण आंदोलनाच्या आयुष्यात एक दिवस टर्निंग पॉइंट आला. त्यानं त्यांच्या आंदोलनासह जीवनाची दिशाच बदलली. कधीकाळी स्वतःचं शेत जमीन विकून आंदोलन चालवणाऱ्या या माणसाचे राज्यभर चाहते आहेत. मोठमोठ्या सेलिब्रिटीप्रमाणे त्याचा मेणाचा पुतळाही साकारला आहे. इतकंच काय तर त्याच्या संघर्षमय जीवनाचा सिनेमाही काय दिवसात येणार आहे. जरांगे पाटलांचा संघर्ष 12-15 वर्षापासूनच सुरू होता, पण ते सामान्यातून असामान्य झाले ते केवळ मागच्या 5 ते 6 महिन्यात. सर्व घडामोडींची रंजक स्टोरी या व्हिडिओत आपण थोडक्यात उलगडणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. एखादा पैलवान महाराष्ट्र केसरीची कुस्ती मारतो आणि लगेचच फेमस होतो, पण त्याचं हे फेमस होणं एका दिवसाचं नसतं, तर त्यामागं अनेक वर्षांचा संघर्ष आणि कष्ट निश्चितच असतात. महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेतील सहभाग हा त्याचा टर्निंग पॉईंट असतो. तसंच काहीसं जरांगे पाटलांच्या संघर्षाच्या आयुष्याचं आहे. बीड जिल्ह्यातलं मातोरी हे जरांगे पाटलांचं मूळचं गाव, पण कामाच्या निमित्तानं ते जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातील अंतरवाली सराटी या गावात दाखल झाले आणि तिथलेच झाले. शिक्षण 12वीपर्यंतच असलं तरी मुळातच समाजकार्याची आवड, बोलण्याची ढब, मराठवाड्याच्या अस्सल मातीतली पण आक्रमक असा मराठा समाजातील चेहरा गाव आणि तालुक्याच्या पातळीवर आंदोलनातून हळूहळू पुढे येत होता. जरांगे पाटलांच्या मराठा समाजातील कामाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली ती 2011मध्ये. त्यांनी शिवबा या संघटनेची स्थापना केली आणि हळूहळू मराठवाड्यात त्याचा विस्तार केला. मराठा समाजातील तरुणाचे प्रश्न घेऊन काम करताना स्थानिक तरुण त्यांच्याकडे आकर्षित होत होते. मोर्चे, उपोषण, आंदोलन हे नेहमीचच होतं. हे सारं करताना स्वतःची 2 एकर शेतीही विकावी लागली. छोटी मोठी आंदोलनं सुरू असताना मराठा आरक्षणाबाबत 2014मध्ये शिवबा संघटनेचा छत्रपती संभाजीनगरमध्ये पहिला मोठा मोर्चा निघाला होता. तेव्हा मराठवाड्याला या संघटनेची काही प्रमाणात ओळख झाली. करोनानंतर मात्र जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षण आंदोलनाला धार आली.
मराठा आंदोलनात जीव गमावलेल्या आंदोलकांच्या वारसांना शासकीय मदतीच्या मागणीसाठी 2021मध्ये अंबड तालुक्यात केलेले आंदोलन यशस्वी झालं. तिथूनच आंदोलनाची मालिका सुरू झाली. त्यात अंबड तहसीलदार कार्यालयासमोर त्यांनी 11 वेळा उपोषण केलं. 2013मध्ये शहागड ते मुंबई मराठा आरक्षणाची दिंडी त्यांनी काढली. तुमच्या आमच्या सारखाच संसार असलेले जरांगे पाटील 4 मुलांचे वडील आहेत. आई वडील, पत्नी, 3 भाऊ असा मोठा परिवार आहे. पण हा माणूस सातत्यानं आंदोलनालाच वाहिलेला राहिला. कुटुंबाचीही त्याला साथ मिळाली. सातत्यानं मोर्चे, आंदोलनं सुरू असताना सरकारी दरबारी कुणी फारशी दखल घेत नव्हतं. मागच्या वर्षी ऑगस्टमध्ये जन आक्रोश मोर्चा निघाला. त्यानंतर अंतरवाली सराटी येथे उपोषण सुरू झालं. तेव्हापर्यंत महाराष्ट्रात अनेकांना जरांगे पाटील हे नावही माहीत नव्हतं. पण याच उपोषणात तो टर्निंग पॉईंट आला. तो म्हणजे गरजवंत मराठ्यांच्या लढ्यात उपोषणाला बसलेल्या आंदोलकांवर 1 सप्टेंबरला पोलिसांनी अमानुषपणे लाठी हल्ला केला. बघता बघता ही बातमी राज्यभर पोचली. त्यासोबतच जरांगे पाटील हे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचलं आणि एक मराठा लाख मराठा या आंदोलनानंतर मराठा समाजही पुन्हा एकवटला. उपोषण स्थगित करून 40 दिवसांची मुदत, सरकारची आश्वासनं, जरांगे पाटलांचा इशारा, ओबीसी नेत्यांचे आरोप प्रत्यारोप असं काही दिवस सुरू होतं. 14 ऑक्टोबरला त्याच अंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाचा अभूतपूर्व मेळावा झाला. जरांगे पाटलांनी राज्यभर दौरेही केले. मराठा आरक्षणासंदर्भातल्या मागण्यांबाबत अंतिम टप्प्यात लाखोच्या संख्येनं मुंबईत धडकण्याचा निर्णय झाला. 20 जानेवारीला अंतरवाली सराटीतून लाखोची रॅली सुरू झाली. पण मुंबईत पोहोचण्यापूर्वीच शासनानं जरांगे पाटलांच्या हाती त्यांनी केलेल्या मागण्यांची पूर्तता असलेला GR दिला आणि मराठा समाजाने विजयाचा गुलाल उधळला. गावोगावी हजारो कार्यकर्त्यांची फौज, मोटारींचा ताफा, JCBच्या मदतीने फुलांची उधळण, क्रेन लावून घातले जाणारे मोठमोठाले हार, सेल्फी घेण्यासाठी धावणारे चाहते, एखाद्या नेत्याच्या किंवा अभिनेत्याच्या नशिबातही जे कधी येणार नाही असं प्रेम जरांगे पाटलांनी मिळवलंय. येत्या काही दिवसातच एप्रिलमध्ये जरांगे पाटील यांच्या संघर्षमय जीवनावर संघर्षयोद्धा या नावाचा चित्रपटही येणार आहे. लेखक निर्माते गोवर्धन दोलताडे, दिग्दर्शक शिवाजी दोलताडे यांच्या या चित्रपटात जरांगे पाटलांच्या भूमिकेत अभिनेता रोहन पाटील असणार आहे. सैराटमधला सल्या म्हणजेच अरबाज शेख याच्यासह अभिनेत्री सुरभी हांडे, अभिनेते मोहन जोशी, श्रीनिवास पोकळे, संजय कुलकर्णी, जयवंत वाडकर आदी मंडळी या चित्रपटात असणार आहेत.
सराटीतूनच या चित्रपटाच्या चित्रीकरणाला नुकतीच सुरुवात झाली आहे. जरांगे पाटलांचा मेणाचा पुतळाही साकारण्यात आला आहे. कारल्याजवळील वॅक्स म्युझियममध्ये ऋषिकेश आणि अशोक म्हाळसकर यांनी हा पुतळा साकारलाय. परदेशातून मेण आणून हुबेहूब साकारण्यात आलेला हा पुतळा पाहण्यासाठी सध्या गर्दी होत आहे. आंतरवाली सराटीमध्ये पोलिसांचा लाठी हल्ला झाला नसता तर कदाचित जरांगे पाटील हे नाव अद्यापही संपूर्ण महाराष्ट्राला कळलं नसतं. पण जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणाच्या आंदोलनासाठी ही घटना टर्निंग पॉईंट ठरली असंच म्हणावं लागेल. किरकोळ शरीरयष्टी, मानेपर्यंत वाढलेले केस, फ्रेंच कट, अर्धवट पांढरी दाढी असं बाह्य व्यक्तिमत्व असलेल्या जरांगे पाटलांचं संघर्षमय जीवन, बेधडक शैली आणि मुख्य म्हणजे त्यांच्यावर विश्वास बसल्यानेच मातीतला हा साधा माणूस मराठा आरक्षणाच्या आंदोलनातला हिरो ठरला आणि लोकनेता झाला. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीची अभ्यासपूर्ण, खरी आणि भारी स्टोरी घेऊन पुन्हा भेटूयात. धन्यवाद.